नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. कढीपत्ता या चित्रपटाचा टीझर आणि पोस्टर लॉन्चिंग सोहळा संपन्न. मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी पुणे येथील पत्रकार भवनमध्ये युवन प्रोडक्शनचा कढीपत्ता या चित्रपटाचा टीझर आणि पोस्टर लॉन्चिंगचा सोहळा पार पडला. या पत्रकार परिषदेच्या वेळी चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक विश्वा तसेच यातील प्रमुख कलाकार भूषण पाटील, रिद्धी कुमार आणि अक्षय टंकसाळे हे उपस्थित होते. कढीपत्ता या चित्रपटाचे निर्माते आहेत स्वप्नील युवराज मराठे आणि कॅमेरामन आहेत अनिकेत खंडागळे. ऋषिराज जोशी यांनी या चित्रपटाचं संकलन केलं आहे. पद्मनाभ गायकवाड आणि आशिष खंडाळ यांनी या चित्रपटाला संगीत दिलं आहे. या चित्रपटात संजय मोने, शुभांगी गोखले, गार्गी फुले, आनंद इंगळे अशा दिग्गज कलाकारांनी आपापली भूमिका छान केली आहे. कढीपत्ता या चित्रपटाची कथा पटकथा विश्वा यांचीच असून कढीपत्ता चित्रपटाचं दिग्दर्शनही त्यांनीच केलं आहे. कढीपत्ता या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक विश्वा यावेळी म्हणाले की आपल्या रोजच्या जेवणातील प्रमुख घटक म्हणजे कढीपत्ता, परंतु हा फोडणीत टाकून त्याचा वापर झाला की लगेच त्याला बाहेर काढून टाकलं जातं. त्याचप्रमाणेच हल्ली मानवी जीवनातील नात्यांचं महत्त्व देखील असंच होत चाललं आहे. हा विषय त्यांनी या चित्रपटात मांडला आहे. कढीपत्ता हा एक वेगळा चित्रपट लवकरच म्हणजे येत्या 7 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर, माध्यम समन्वयक सुहास वैद्य, संपर्क 9920449212.
त्याच्या प्रमोशनच्या निमित्ताने इथं आलो. माझी सगळी टीम आहे. विश्वास सर आमचे डिरेक्टर, रिद्धी कुमार आमचे हिरोईन, अक्षय टंकसाळेला तर सगळेच ओळखतात. तो मला असं वाटतं विश्वास सर, तुम्ही सुरुवात करावी.
नमस्कार सगळ्यांना. जसं भूषण सरांनी माफी मागते तशी मीही माफी मागतो की थोडासा विलंब झाला. आणि तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, कारण तुमच्याशिवाय मला असं वाटत नाही की चित्रपट आमचा पूर्ण होईल. दुसरी गोष्ट की आता सरांनी आता जस्ट प्रश्न विचारला होता की याचं टायटल तुम्ही कढीपत्ता का ठेवलंय.
तर होतात ना की कढीपत्ता हा असा एक भाग आहे की आपण जेवण बनवताना सगळ्यात प्रथम त्याचा उपयोग करतो आणि जेवताना मात्र आपण सगळ्यात पहिला तो आपण टाकतो. तशी नात्यांचीही झालेली आहे. आजकालची नाती आहेत ही फक्त उपयोग फक्त गुणधर्म नाही आणि मग ते त्याच्यामुळे काय ताटातूट होते हे प्रत्येकाला माहिती आहे. तर आपण लवकरात लवकर सुरू करू. काय असेल तुमचे प्रश्न तर नक्कीच विचारा. हा, आणि आता भूमिकेबद्दल त्याची पात्रता.
कढीपत्ता हा आमचा सिनेमा येतोय येत्या 7 नोव्हेंबरला. त्याच्या प्रमोशनसाठी आज आम्ही तुमच्या समोर आलो आहोत आणि ही आमची सगळी टीम आहे. आमचे डिरेक्टर विश्वास सर आहेत, आमची हिरोईन रिद्धी कुमार आणि आमचे आधारस्तंभ अक्षय टंकसाळे आणि इतर कलाकार शूटिंग मध्ये बिझी आहेत म्हणून ते येऊ नाही शकले, पण युवान प्रोडक्शनने हा सिनेमा प्रोड्यूस केलाय. स्वप्नील मराठे आमचे निर्माते आहेत आणि 7 नोव्हेंबरला हा सिनेमा येतोय, त्यामुळे सगळ्यांना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे. आणि विशेषतः हा सिनेमा का बघावायचं, मला प्रेक्षक म्हणून मी तुम्हाला कारण सांगतो. मला नेहमी असं वाटतं की ह्युमन नेचर असं आहे की इतराच्या घरात जे भांडण चालतं ते बघण्यात आपल्याला खास रुची असते. तर आमच्या परिवारातलं जे भांडण चाललंय त्या भांडणात तुमचं एंटरटेनमेंट होणार आहे. बरं, फक्त भांडण नाहीये, त्यात प्रेमही आहे, इमोशन्सही आहे, त्यात कॉमेडीही आहे. तर असा एक कम्प्लीट फॅमिली सिनेमा बनवण्याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा सिनेमा नक्कीच आवडेल.
कढीपत्ता का नाव?
कढीपत्ता हे नाव का ठेवलंय बाबा, हाच प्रश्न मलाही होता आणि मी विश्वास सरांना ज्यावेळी पहिल्यांदा भेटलो त्यावेळी मी त्यांना हा प्रश्न विचारला. त्यांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं. कढीपत्ता आणि नाती ह्याचं एक छान काय म्हणतो आपण त्याला, समीकरण त्यांनी घडवून आणलंय. जसं कढीपत्ताचा आपण फोडणी घालतो आपल्या पदार्थांना किंवा स्वयंपाकाला त्याची चव यावी असं म्हणून आपण त्याचा उपयोग करून घेतो आणि आपलं डिश सर्व झाली की आधी आपण कढीपत्ता बाजूला काढून ठेवतो. तसंच नात्यांचंही झालंय. कुठेतरी आपण नात्यांचा फक्त उपयोग करून घेतो आणि पुढच्या पुढच्या वाटचालीला लागतो आणि त्यांना विसरतो. पण ज्यावेळी खरी वेळ येते, ज्यावेळी आपल्या आयुष्यात असे असे काही प्रसंग येतात ज्यावेळी आपल्याला त्या लोकांची गरज असते आणि ते आपल्या आपल्या सोबत त्यावेळी देखील खंबीरपणे उभे असतात, त्याला गुणधर्म म्हणतात, कारण की तो त्यांचा गुणधर्म आहे, त्यांचं मनापासून तुमच्यावर प्रेम आहे. तर असंच एक थोडक्यात नाती जी आहेत ते कढीपत्ता, एक कढीपत्ताचं उदाहरण देऊन माझ्या मते सुंदर पद्धतीने नात्यांमधला हा जो काही गोडवा आहे, तिखटपणा आहे किंवा हजबंड वाईफच्या रिलेशन मधले उतार चढाव असतील, समज गैरसमज असतील, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदरपणे आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाय.
प्रेक्षकांना.
तुम्हाला सगळ्यांना धमाल येणार आहे, मज्जा येणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळे आपल्या सहपरिवार, मित्रांसोबत जाऊन हा सिनेमा बघावा. त्यांचा जो रोल आहे, ते एक आई आपल्या मुलासाठी कशी थोडीशी बायस असू शकते किंवा ती मुलाची बाजू घेऊनच तिला असं वाटतं आपला मुलगा जे करतोय तेच जगात सगळं सत्य आहे. तर त्यांच्यासोबतही सुंदर अनुभव होता आणि गार्गे मॅम सोबतही पहिल्यांदाच काम करण्याची संधी मिळाली. अर्थात निळू फुले साहेबांबद्दलच्या गप्पा आणि त्यानंतर चर्चा आम्ही केल्या आणि जाणून घेतलं की त्यांच्या पर्सनल आयुष्यात ते कसे होते. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या कलाकारांसोबत काम करण्याचं आमचं सौभाग्य आहे आणि खरंच छान मिळालं.
मला असं वाटतं की लोक लोकच असतात, सगळे जागा सेम लोक असतात आणि कला ही कला आहे. तर सगळे जागा आपण जे काम करतो, आपण आपलं चांगलं करायचाच प्रयत्न करतो. लकीली, टचवूड, मला सगळे जागे खूप चांगले लोक मिळाले काम करायला. प्रभासही तेवढाच चांगला आहे जेवढं भूषण आहे आणि मला असं वाटतं की मी लकी आहे की मला एवढे छान लोकांसोबत काम करायला मिळालंय. विश्वास सरांसोबत, ज्यांनी एवढं सुंदर पिक्चर बनवलंय आणि एवढं चांगलं मला फ्रीडम दिलंय you know characters वगैरे पोर्ट्रे करायला. तर माझा एक्सपिरियन्स खूप चांगला राहिला आणि मी एक सिलेक्ट नाही करू शकत. इनफॅक्ट मला असं वाटतं की म्हणजे मराठीत मला करायला मिळालं तर ऍट this point मी मराठी बोलेल, कारण हीच माझी मातृभाषा आहे. लिटरली माझी आई महाराष्ट्रीयन आहे. तर मला असं वाटतं की हे म्हणजे मी माझ्या कल्चरला काहीतरी देऊ शकते, काहीतरी कला. एस्पेशली पुण्यात माझं शिक्षण झालंय फर्ग्युसन कॉलेजमध्ये, तर ते कसं कल्चरल ऍस्पेक्ट मध्ये खूप उत्तम आहे. तर मला असं वाटतं की एवढे सुंदर कॉलेजतून येऊन आता मी फायनली एक मराठी पिक्चर करते, तर एकदम असं
डिवोर्सकडे वाटचाल करतो, तर ते का होतं किंवा ते का होऊ नये आणि ते झालं तरीही पुन्हा प्रेम होऊ शकतं की नाही, या सगळ्या गोष्टींवर हा सिनेमा आहे.
डिवोर्स ह्या विषयांवरती चित्रपट आले किंवा येणारही असतात, ओके. पण याच्यामध्ये मी थोडासा चौथा एक भाग संस्कृतीचा एक तडका लावलेला आहे की संस्कृतीमुळे ह्या तिघांची म्हणजे प्रेम, लग्न आणि डिवोर्स हे कसं थांबवलं जातं यावर आपण हळूहळू ना थोडीशी आपली संस्कृती विसरत चाललोय. पण ज्यावेळी त्यांना कळतं दोघांना की अरे नाही, असं नाही होऊ शकत, आणि मग काय होतं, तो ह्या चित्रपटात तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल.
काय संदेश काय आहे?
संदेश असा आहे की तुम्ही एकमेकांचा उपयोग फक्त मांडू नका, तुम्ही त्या एकमेकांचे गुणधर्मही समजा की ही व्यक्ती मला याच्यामध्ये गुणधर्म काय. बघा, उपयोग आणि गुणधर्म हे टोटली डिफरंट आहे, ओके. आपण फक्त उपयोगाकडेच जास्त लक्ष देतो आणि ते चाललंय आता. पण ज्यावेळी आपण एकमेकांचे गुणधर्म ओळखतो ना, तर ती व्यक्ती एकमेकांना सोडून नाही राहू शकत. दोन्ही नवीन कलाकार म्हणजे.